हिरो मोटोकॉर्प. देशातील सर्वात मोठी two wheeler manufacturing company Hero मोटोकॉर्पने आपले दुसऱ्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वार्षिक आधारावर वाढ झाली आहे. कंपनीचा नफा 14.2% वाढीसह 1054 कोटी रुपयांवरून 1203.5 कोटी रुपयांवर पोहोचलाय. तर कंपनीचे उत्पन्न 10.8% वाढीसह 9445 कोटी रुपयांवरून 10,463.2 कोटी रुपयांवर पोहोचलाय. एबिटा 14.1% वाढीसह 1328 कोटी रुपयांवरून 1515.9 कोटी रुपयांवर पोहोचलाय. गुरुवारी हिरो मोटोकॉर्पचा शेअर 2.06% वाढीसह 4612.65 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. गेल्या एका वर्षात हिरो मोटोकॉर्पच्या शेअरमध्ये 45.15% वाढ बघायला मिळाली आहे. ग्लेनमार्क फार्मास्युटिकल कंपनीने दुसऱ्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. कंपनी दुसऱ्या तिमाहीत तोट्यातून नफ्याकडे वळली आहे. एका वर्षापूर्वी ह्याच तिमाहीत कंपनीला 180.2 कोटी रुपयांचा तोटा झाला होता. तर दुसऱ्या तिमाहीत कंपनीने 354.4 कोटी रुपयांचा नफा नोंदवलाय. दुसऱ्या तिमाहीत कंपनीच्या उत्पन्नात देखील वाढ झाली आहे. कंपनीचे उत्पन्न 3207.3 कोटी रुपयांवरून 3433.7 कोटी रुपयांवर पोहोचलाय. एबिटा 462 कोटी रुपयांवरून 601.7 कोटी रुपयांवर पोहोचलाय. तर एबिटा मार्जिन 10.2 टक्क्यांवरून 8.3 टक्क्यांवर घसरलाय. गुरुवारी ग्लेनमार्क फार्मास्युटिकलचा शेअर 0.078% घसरणीसह 1538.20 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. रिलायन्स इंडस्ट्रीज. रिलायन्स इंडस्ट्रीज आणि डिस्ने यांनी भारतातील मनोरंजन ब्रँडसाठी म्हणजेच एंटरटेनमेंट ब्रँडसाठी संयुक्त उपक्रम म्हणजेच जॉईंट व्हेंचर तयार करण्याचा करार पूर्ण केला आहे. हे विलिनीकरण म्हणजेच मर्जर पूर्ण झाल्यानंतर हे जॉईंट व्हेंचर ही देशातील सर्वात मोठी मीडिया कंपनी बनली आहे की ज्याचे मूल्य अंदाजे 70,352 कोटी रुपये इतके आहे. रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेड, वायाकॉम 18 आणि डिस्ने यांनी माहिती दिली आहे की वायाकॉम 18च्या मीडिया आणि जिओ सिनेमा व्यवसायाचे स्टार इंडिया प्रायव्हेट लिमिटेडमध्ये विलिनीकरण इफेक्टिव्ह म्हणजेच प्रभावी झाले आहे. ह्या विलिनीकरणाला ह्यापूर्वी NCLT Mumbai, CCI आणि इतर नियामक प्राधिकरणांनी मान्यता दिली होती. रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेड तिच्या वाढीसाठी संयुक्त उपक्रमामध्ये म्हणजेच ह्या जॉईंट व्हेंचरमध्ये 11,500 कोटी रुपयांची गुंतवणूक करणार आहे.
जॉईंट व्हेंचरने मालमत्ता आणि रोख रकमेच्या बदल्यात वायाकॉम 18 आणि RILला शेअर्स वाटप केले आहेत. या संयुक्त उपक्रमात 3 CEO म्हणजेच 3 चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर असतील, तर नीता अंबानी रिलायन्स डिझनी जेव्हीच्या चेअरपर्सन असतील. केविन वाज सर्व प्लॅटफॉर्मवर मनोरंजन संस्थेचे नेतृत्व करतील, तर किरण मणी संयुक्त डिजिटल संस्थेचा कारभार स्वीकारतील. सूर्या रोशनी लिमिटेड कंपनीने बोनस शेअर्सची घोषणा केली आहे. कंपनी आपल्या गुंतवणूकदारांना 1:1 ह्या रेशोमध्ये बोनस शेअर जारी करणार आहे. त्यासाठी कंपनीने रेकॉर्ड डेट अद्याप निश्चित केलेली नाही. कंपनीद्वारे शेअरधारकांसाठी पहिल्यांदाच हा बोनस इश्यू असणार आहे. या व्यतिरिक्त कंपनीने प्रति शेअर 2.5 रुपये इतका डिव्हिडंड जाहीर केला आहे. या डिव्हिडंडसाठी कंपनीने 29 नोव्हेंबर 2024 ही रेकॉर्ड डेट निश्चित केली आहे. गेल्या वर्षी सूर्या रोशनीने स्टॉक स्प्लिट केलं होतं की ज्यामध्ये कंपनीने घोषणा केली होती की कंपनी 10 रुपये फेस व्हॅल्यू असलेला प्रत्येकी एक शेअर 5 रुपये फेस व्हॅल्यू असलेल्या प्रत्येकी 2 शेअरमध्ये विभाजन करेल. सप्टेंबर तिमाहीत सूर्या रोशनी कंपनीच्या उत्पन्नात 20% घसरण झाली आहे. त्याचबरोबर एबिटामध्ये 40% घसरण झाली आहे. कंपनीचा नफा देखील वार्षिक आधारावर 55% कमी झाला आहे. गुरुवारी सूर्या रोशनी कंपनीचा शेअर 10.92% घसरणीसह 582.15 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. अवंती फीड्स लिमिटेड FMGC क्षेत्रातील कंपनी अवंती फीड्स लिमिटेडने आपले तिमाही निकाल गुरुवारी बाजार बंद झाल्यानंतर जाहीर केले. कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा 53.2% वाढीसह 74.2 कोटी रुपयांवरून 113.7 कोटी रुपयांवर पोहोचलाय. तर कंपनीचे उत्पन्न 6% वाढीसह 1278 कोटी रुपयांवरून 1355 कोटी रुपयांवर पोहोचले. एबिटा 44.3% वाढीसह 94 कोटी रुपयांवरून 135.6 कोटी रुपयांवर पोहोचलाय. तर एबिटा मार्जिन 7.4% वाढीसह 10% पोहोचलाय. गुरुवारी अवंती फीड्सचा शेअर BSEवर 2.7% वाढीसह 580.50 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. गेल्या एका वर्षात अवंती फीड्स लिमिटेडच्या शेअरमध्ये 49.23% वाढ दिसून आली आहे. गरवारे टेक्निकल फायबर्स कंपनीने पहिल्यांदाच बोनस शेअरची घोषणा केली आहे. कंपनी आपल्या गुंतवणूकदारांना प्रत्येकी एका शेअरवर 4 शेअर बोनस देण्याची घोषणा केली आहे. गुरुवारी गरवारे टेक्निकल फायबर्स लिमिटेडचा शेअर 2.7% वाढीसह 3,925 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय.
Honasa consumer. FMCG brand company मामाअर्थची parent company Honasa कन्झ्युमरने September 2024च्या दुसऱ्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. कंपनी नफ्यातून तोट्याकडे वळली आहे. दुसऱ्या तिमाहीत कंपनीला 19 कोटी रुपयांचा तोटा झालाय, तर एका वर्षापूर्वी याच तिमाहीत कंपनीला 29.4 कोटी रुपयांचा नफा झाला होता. कंपनीच्या उत्पन्नात देखील घट झाली आहे. कंपनीचे उत्पन्न वार्षिक आधारावर 496 कोटी रुपयांवरून 461.8 कोटी रुपयांवर घसरले आहे. कंपनीचा एबिटा देखील 40 कोटी रुपयांवरून 31 कोटी रुपयांवर आलाय. गुरुवारी होनासा कन्झ्युमरचा शेअर 3.77% वाढीसह 378 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. गेल्या एका वर्षात होनासा कन्झ्युमरच्या शेअरमध्ये 20.17% वाढ झाली आहे. क्रॉम्प्टन ग्रीव्स. गुरुवारी बाजार बंद झाल्यानंतर क्रॉम्प्टन ग्रीव्स कंपनीने आपले दुसऱ्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा 28.6% वाढून 97.2 कोटी रुपयांवरून 125 कोटी रुपयांवर पोहोचलाय, तर कंपनीचे उत्पन्न 6.4% वाढून 1782.3 कोटी रुपयांवरून 1896 कोटी रुपयांवर पोहोचलाय. कंपनीचा एबिटा 16.6% वाढीसह 174.5 कोटी रुपयांवरून 203.4 कोटी रुपयांवर पोहोचलाय, तर एबिटा मार्जिन 9.8% 10.7% वाढले आहे. गुरुवारी क्रॉम्प्टन ग्रीव्सचा शेअर 3.53% घसरणीसह 371.40 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. गेल्या एका वर्षात कंपनीच्या शेअरमध्ये 31.61% वाढ झाली आहे.